Philosophy Gyan आणि मी आहे हर्षा पिंपळकर. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत स्पेनोझाची लास्ट व्हिडिओ आणि स्पेनोझाचा हा जो व्हिडिओ असणार आहे फ्रेंड्स, या तीन आपण म्हणू की ज्ञानमीमांसेवरती जे तीन स्तर सांगितलेले होते त्या तीन स्तराचं हे पूर्ण इथे सार असणार आहे. आलं लक्षामध्ये? आणि मेन म्हणजे शेवटचा व्हिडिओ असणार आहे. तर शेवटचा व्हिडिओ म्हटलं की सगळ्यांनाच आनंद होते, तुमच्यापेक्षा तर मला जास्त आनंद होते, कारण मला असं वाटते चला एक टॉपिक तर इथे खतम झालेला असणार आहे, मी दुसऱ्या टॉपिकवरती काय करणार आहे, जम्प घेणार आहे. ओके, तर दुसरा टॉपिक मी घेऊन येणार आहे. आलं लक्षामध्ये? तर चला, तुम्ही जर माझे पहिलेचे व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या आणि कुठलेही विचार करा. जर तुम्ही कुठलीही थिंकर बघत असाल, कुठलीही त्यांची आयडिओलॉजी बघत नसाल आहे, तर तुम्हाला पहिलेपासून तुमचे व्हिडिओ इथे पूर्ण तयारच आहे, प्लेलिस्टमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या बुकमध्ये व्यवस्थित नोट्स काढून ठेवायचं. ओके, तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या शेवटच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. पहिलेच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं की स्पेनोझाने ज्ञानाचे जे तीन स्तर सांगितलेले होते त्यामध्ये कुठलं होतं पहिला इंद्रियजन्य ज्ञान, दुसरं होतं तर्क किंवा बौद्धिक ज्ञान आणि तिसरं होतं प्रज्ञाजन्य. ओके, हे तीनच स्तर सांगितले होते स्पेनोझाने. तर याच्यामध्ये आज आपण फर्स्ट जो स्तर आहे, आपण म्हणू की फर्स्ट पायरी आहे ती बघणार आहोत, इंद्रियजन्य ज्ञान. आता बघा, इंद्रिय म्हणजे काय, तुमचे शरीर आहे, त्याच्यामध्ये ज्ञानेंद्रिय आहे, त्यालाच आपण इंद्रिय म्हणतो. म्हणजे डोळे, आग, कान, नाक, जीभ, त्वचा हेच काय तुमचे ज्ञानेंद्रिय असणार आहे. तुम्ही त्याला इंद्रिय म्हणता, याच्याशिवाय पलीकडे कोणती इंद्रिय आहे का ज्याच्याने तुम्हाला ज्ञान होते? नाही ना. म्हणून ते म्हणतात की इंद्रियजन्य जेव्हा ज्ञानाची जेव्हा स्पेनोझानी गोष्ट केलेलीच आहे तर इंद्रियजन्य ज्ञान हे अंधुक, अस्पष्ट आणि काय असणार आहे, धुसळ असणार आहे. धुसळ म्हणजे काय, तर एकदम असं ब्लर ब्लर, ठीक आहे. एखाद्या तुमच्या डोळ्यासमोर एखादं काही आलं असेल तर तुम्हाला कसं दिसेल, अंधुक दिसतं, दूर दूर दिसतं, त्याच प्रकारे. आणि म्हणूनच ते म्हणतात की हे पूर्ण क्लिअर नसते. ते म्हणतात ना, एखादं कोणती तुमचे कोणी चुगली वगैरे करत असेल किंवा तुमच्याबद्दल काही सांगत असेल कोणाला, तर बघा कुठलीही गोष्ट जेव्हा आपल्याला क्लिअर नाही तर त्याच्याबद्दल आपण बोलू शकत नाही आणि आपल्याला फक्त ऐकायचं काम दिलेलं देवाने तर तेच करायचं. ते म्हणतात की डोळे आणि कान याच्यामध्ये चार बोटाचं अंतर असते आणि म्हणून असं कोणतीही गोष्ट जर तुम्ही ऐकली असेल तर ते तुम्हाला तुम्ही ते बघितली पण पाहिजे, तेव्हाच तुम्ही त्याला ट्रूथ आहे म्हणू शकता. नाही तर अन्यथा कुठलीही पण गोष्ट तुम्ही ध्यानेंद्रियानुसार जर बघत असेल तर ती कधी पण स्पष्ट राहत नाही किंवा आपण त्याला अंधुक म्हणणारा किंवा इथे आपल्याला धुसर धुसर दिसत आहे असं म्हणणार आहोत. आता इंद्रियजन्य ज्ञानाच्या आधारे आपणास कोणत्याही वस्तूच्या यथार्थ स्वरूपाचे ज्ञान जेव्हा प्राप्त होत नाही तर ते ज्ञान आपल्यास असीमित राहते आणि वैयक्तिक असते. या स्तरावर आपणास आधार रूप, रंग, स्पर्श, गंध, शब्दार्थ या सगळ्यांचे ज्ञान जेव्हा इथे प्राप्त होत असते आणि सुख, दुःख, आनंद आदी मानसिक गोष्टीचेही इथे आपल्याला जेव्हा आपणास ज्ञान होत असते, परंतु त्या स्तरावरील ज्ञानात पूर्णता, स्पष्टता इथे असत नाही. आता पहिले सांगितलेल्या तुम्ही जेवढे ज्ञानेंद्रियानुसार तुम्हाला नॉलेज मिळत असेल ते काय असणार आहे, अस्पष्ट असणार आहे, अंधुक असणार आहे, दुसरं असणार आहे. मग सुख असो की दुःख असो, तुमचा आनंद असो की मानसिक स्तर असो, ठीक आहे, मग रूप असो, गंध असो, स्पर्श असो, ते कधी ना कधी चेंज होणार आहे.
ठीक आहे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला स्पष्ट नॉलेज मिळणार आहे का? नाही. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला ट्रूथ नॉलेज मिळतं का पूर्ण? नाही. आणि या स्तरावरील ज्ञान हे केवळ काय म्हणून आपण व्यावहारिक, आपण म्हणून का व्यावहारिक असं व्यावहारिकही नाही आहे तर व्यावहारिक ज्ञान नाही, तर त्याला इंद्रियजन्य ज्ञान आपण म्हणण्या म्हटण्यासाठी आपण जर म्हटलं की ज्ञान इंद्रिय आहे किंवा अर्थजन्य असेल तर या ज्ञानात पूर्णता इथे असणार नाही. की आपण ज्ञाने आपण म्हणू की ज्ञान आहे, इंद्रियजन्य ज्ञान आहे आणि ते यथार्थ आहे असंही तुम्ही म्हणू शकत नाही आणि ते पूर्ण ज्ञान आहे हेही तुम्ही म्हणू शकणार नाही, कारण सुरुवातीपासूनच त्यांनी काय केलेलं आहे, अस्पष्ट, अंधुक आणि कशाची गोष्ट केली आहे, धूसरची गोष्ट केलेली असणार आहे. मग ते कसं तुमचं स्पष्ट ज्ञान कसं काय होणार आहे लक्षामध्ये? तर चला, या ज्ञानामध्ये पूर्णता राहणार नाही, लक्षात ठेवायचं, कारण पूर्ण ज्ञान हा केवळ ईश्वरच बोधच आहे आणि त्यातूनच स्पेनोझा इंद्रियजन्य ज्ञानाला आधारशिवाय निष्कर्ष म्हणतात. आणि अर्थ एवढाच की हे जे ज्ञान आहे अपूर्ण आणि कसं असलं पाहिजे म्हणजे वैयक्तिक असलं पाहिजे. अपूर्ण आहे आणि वैयक्तिक आहे. आता बघा ना, माणसं चालता चालता खोटं बोलतात, पहिलेच सांगितलेलं आहे परिस्थितीनुसार खोटं बोलायचं. तुम्ही तर रोजच खोटं बोलत असतात, काही काही लोक बोलत असेल मी काय घरी असते, पण आपण काय सांगतो मी अमेरिकेला आहे, मी लंडनला आहे, आहे ना, मी बाहेर आहे, आपण असं म्हणतो. कारण माहिती आहे मोबाईलवरती बोलत असताना कोण कोणाला पाहणार आहे. आता व्हिडिओ कॉल केला तर तो वेगळा प्रश्न पडते, पण साहजिक आपण कोणाला व्हिडिओ कॉल करत नाही. पण जेव्हा आपण कॉल करतो तो तुम्ही म्हटलं की तुम्ही कुठे आहे, तर आपण काय करतो, मी तिकडे आहे, आहे ना. म्हणून ते म्हणतात की जेव्हा वैयक्तिक जे ज्ञान आहे हे अपूर्ण ज्ञान आहे आणि फक्त आणि पूर्ण जेव्हा पूर्ण ज्ञानाची जेव्हा गोष्ट येणार आहे तेव्हा आपल्याला ईश्वर बोधाचीच इथे कल्पना होणार आहे. त्यांच्याशिवाय स्पष्ट ज्ञान इथे कोणीच देऊ शकत नाही, कारण एक तत्ववादी असल्याकारणाने स्पेनोझाने एक तत्वाला गोष्ट मान्यता दिलेली आहे आणि त्या एक तत्वामध्ये त्यांनी ईश्वराच्या इथे संकल्पना स्पष्ट केलेली असणार आहे. ठीक आहे, म्हणून ते म्हणतात की इंद्रियजन्य ज्ञान काही नसते बाबा, हे सगळंच काय अस्पष्ट आहे, अंधुक आहे, याला काही मान्यता नाही आहे, हे धूसर ज्ञान आहे, आपण याला काय करणार, ट्रूथ म्हणणार नाही आहे. ओके, चला सेकंड जे आहे आपल्याला बघायचं आहे ते बौद्धिक ज्ञान. ओके, बौद्धिक म्हणजे तर्कसंगत. आता तुम्हाला एखादी गोष्ट सांगितली असेल तर तुम्ही काय करता, अरे हा खोटं आहे का खरं आहे की दहा लोकांना विचारून येता, आहे ना. म्हणजे खरं असेल तर तर्कवितर्क करण्यामध्ये काहीतरी मान्यता, आपण काहीतरी डोकं लावून म्हणते, पण काय काय गरजच नाही आहे तर काय डोकं लावायची गरज आहे का, डोकं कशाला खपवते, चल समोर म्हणते, आहे ना. कधी कधी आपणच आपल्याला म्हणतो किंवा लोक आपल्याला म्हणून देते, आणि असंही असते. ठीक आहे, पण आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये सगळ्यात जास्तच असते. दुसऱ्या स्तरावरील हे जे ज्ञान आहे हे बौद्धिक ज्ञान आहे, तर्कसंगत ज्ञान आहे आणि त्याला असं काय म्हटलं गेलेलं आहे, संश्लेषणात्मक ज्ञान म्हटलं गेलेलं आहे. आणि या स्तरावर आपणास वस्तूच्या बाह्य स्वरूपाचेच नाही तर वस्तूच्या आंतरिक संबंधाचेही ज्ञान इथे होत असते. आणि या स्तरावर आपणास वस्तूच्या साराचे ज्ञान इथे होत असते, म्हणजे इसेन्सचे ज्ञान होत असते आणि त्या ईश्वराशी असलेल्या संबंधाचे म्हणजे रिलेशनचे ज्ञानही इथे आपल्याला होत असते. आणि या ज्ञानाला स्पेनोझा वैज्ञानिक इथे मानत असते. म्हणजे जे ज्ञान आहे, बौद्धिक ज्ञान आहे, जे तर्कसंगत ज्ञान आहे, ते कसं असलं पाहिजे म्हणते सायंटिफिक रिझननी इथे प्रूफ झालं पाहिजे. म्हणजे बौद्धिक ज्ञानाची इथे कल्पना होत आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला वैज्ञानिक ज्ञानही महत्त्वाचं असलं पाहिजे आणि ते कसं असलं पाहिजे, रॅश रिले आपण त्याचं काय म्हणून आपण रिलेशन लावता आलं पाहिजे आणि त्याचा संबंध असला पाहिजे. ठीक आहे. आणि त्यानुसारच प्रथम स्तरावरील ज्ञानासारखे असंबद्ध ज्ञानही असत नाही तर सुसंगत असते आणि हे भिन्नतेची सूचक आहे आणि या अभिन्नतेचे देयक इथे आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी आपणास प्रत्येक वस्तूचे पृथक पृथक म्हणजे वेगवेगळे आपल्या स्वरूप इथे प्रतीत होणार नाही, म्हणजे वेगवेगळे रूप इथे आपल्याला पाहता येणार नाही, तर त्यांच्यात पारंपरिक एकता प्रतीत होते. आणि या ठिकाणी पूर्ण ईश्वराची इथे प्रतीत होत नाही तर अंश मात्र ज्ञान इथे होत असते. म्हणजे जेव्हा आपल्याला वस्तूचे वेगवेगळे जेव्हा ज्ञान होते ते पूर्ण ज्ञान नाही, पण जेव्हा ईश्वराचं जेव्हा ज्ञान होते ते पूर्ण ज्ञान आहे आणि जेव्हा वस्तूचं ज्ञान होते ते फक्त आपल्याला अंश मात्र होत असते. आणि या स्तरावर आपणास ईश्वराच्या विश्वव्यापी आणि विश्वात्मक स्वरूपाचे इथे ज्ञान प्राप्त होते. विश्वातील सर्व वस्तू बाह्य स्वरूपातच इथे आपल्याला प्रतीत होत असते, म्हणजे दिसत असते पूर्ण. परंतु संपूर्ण ज्ञान हे ईश्वर स्वरूप आहे, म्हणून विश्वात आंतरिक एकता आहे आणि ही एकता दुसरे तिसरे काही नसून ईश्वरच असणार आहे. म्हणजे जे तुम्ही बाह्य बघत आहात, आंतरिक बघत आहात, विश्वाच्या संसारामध्ये जेही बघत आहात किंवा विश्वाच्या स-, आंतरिक व-, व-, वस्तूमध्ये जे बघत आहात की एकतामध्ये बघत आहात, ते दुसरे तिसरे काही नाही म्हणते ते काही ईश्वराचेच ज्ञान होत आहे. आणि त्यानुसारच स्पेनोझा या स्तरावरील ज्ञानास वस्तूचे सार आणि ईश्वर संबंधित ज्ञान त्या यापर्यंत मर्यादित नसते, परंतु हे ज्ञान पूर्ण ज्ञान नाही, कारण की या स्तरावरही आपणास पूर्णपणे ईश्वराचाही बोध कधी होत नाही. आता स्पेनोझा म्हणतात की मी ईश्वराबद्दल एवढं सांगितलेलं असणार आहे, पण जेव्हा बौद्धिकतेच्या विचारानुसार बघितलं की तुम्हालाही ईश्वराचे पूर्ण ज्ञान इथं झालेलं आहे असं मी म्हणू शकत नाही. काही प्रमाणात होईना, अंश प्रमाणात का होईना झालेलं आहे, पण मी म्हणणार की पूर्ण झालेलं आहे मी असं कधीच म्हणणार नाही, कारण ज्ञानच असं आहे की नॉलेज असं आहे की तुम्हाला कधी पण पूर्ण होऊ शकत नाही. ठीक आहे. आपण बघा पेपर आपण किती अभ्यास केला, किती अभ्यास केला, जोपर्यंत आपण पेपर देत नाही, जोपर्यंत आपण पास होत नाही तोपर्यंत आपण म्हणू शकत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे पासच व्हायचं नाही, चांगल्या पर्सेंटेज आपण पास होतो तेव्हा म्हणून का माझा अभ्यास झालेला आहे. जेव्हा आपण लिह-, लिहत असतो तेव्हा आपण म्हणून की अरे बाबा माझा खरंच अभ्यास झालेला आहे, आणि तोपर्यंत आपण कोणालाही सांगत नाही का खरंच माझा अभ्यास झालेला आहे, आपण त्याच्यातही डाऊट घेत असतो.
ठीक आहे. म्हणून स्पेनोझा असे म्हणतात की आपल्याला जेव्हा ईश्वराचं ज्ञान मला पूर्ण होऊ शकत नाही तर आपल्याला ज्ञानाचं जेव्हा ज्ञान होणार आहे ते कसं काय पूर्ण होणार आहे. आणि जेही वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर ज्ञान इथे आपल्याला पाहायला पाहिजे नसेल तर त्यांचे वस्तूचे सारही महत्त्वाचे असते आणि त्या ईश्वराचा संबंध कसा आहे त्या ज्ञानाबद्दल हेही महत्त्वाचं असलं पाहिजे. आलं लक्षामध्ये? तिसरा जो पॉईंट आहे तो आहे असं आपला असणार आहे प्रज्ञाजन्य ज्ञान. आता बघा, हे जे प्रज्ञाजन्य ज्ञान आहे तर स्पेनोझाच्या मते त्यांनी म्हटलं की तिसऱ्या प्रकारचं ज्ञान असणार आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि हे जे ज्ञान आहे ते कसं असलं पाहिजे, सर्वोच्च ज्ञान असलं पाहिजे, सर्वोच्च पीक टोकावरचं ज्ञान आहे, कारण की या स्तरावरच ईश्वर ईश्वरचा स्पष्ट इथे बोध होत असतो आणि त्यांच्याच आधारे संपूर्ण प्रकृतीच्या व्यवस्थेचे इथे स्पष्टीकरण होत असते आणि त्याचंच या सगळ्यांना काय होतं, ज्ञान होत असते. ईश्वर हा एक आहे, अद्वैत आहे, निर्वि निर्विकल्प आहे, अनुभूती आहे आपणास या ठिकाणी होते. आणि हे ज्ञान कार्यरूप विश्वाचे ज्ञान नसून कारणरूप ईश्वराचे ज्ञान आहे. स्पेनोझा या ज्ञानास साक्षात किंवा साध्य अनुभूती मानतात. प्रथम किंवा आणि द्वितीय स्तरावर ज्ञानाचे जे स्तर सांगितलेले आहे ते तृतीय हा त्या संवेदन अनुभवाचाच एक काय असणार आहे, आधार असणार आहे. नंतर ते म्हणतात की आपणास या स्तरावर ईश्वराचे जेव्हा स्पष्ट अनुभूती होते ते संवेदना होते. आता अनुभूती म्हणजे काय, तर संवेदना, सेन्सेशन, ओके. तर तोच खरा स्तर ईश्वर बोधाचा स्तर आहे आणि हेच विशुद्ध प्रकारचे ज्ञान आहे की मानवी विचारात मानवी जीवनाचे चरम लक्ष कोणते. तर ते म्हणतात की या स्तरावरती जर आपल्या ईश्वराचं ज्ञान बघायचं आहे, सर्वोच्च ज्ञान असल्या कारणाने ते काय असणार आहे, त्यांची त्यांची जी व काय म्हणून ते पीक लेवलवरचं असणार आहे, सर्वोच्च ज्ञान असणार आहे, त्याच्यावरती कुठलंच ज्ञान नसणार आहे. मग त्याचे सेन्सेशन झालं पाहिजे, संवेदना पण असली पाहिजे, मानवी जीवनाचे चरम हे लक्ष असलं पाहिजे, एकदम गोल आहे का तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. आणि या स्तरावर ईश पूर्ण मनुष्य पूर्ण आनंदमय होऊ शकते आणि स्वतःला ईश्वराशी तर समजते. प्रज्ञा आपण म्हणू की प्रज्ञाजन्य आहे, ज्ञान स्वतः असते, बुद्धिगम्य आहे, बुद्धितत्व आहे असणार आहे, त्याची उत्पत्ती पण बुद्धीनुसारच होत असते आणि प्रज्ञाजन्य ज्ञानच एक असणार आहे, सर्वश्रेष्ठ इथे ठरल्या गेलेलं असणार आहे. आलं लक्षामध्ये? मग ते म्हणतात की ईश्वराचे जेव्हा ज्ञान होते आपणास प्रज्ञेद्वारे आहे असं आपण म्हणतो, ते प्राप्त होते हेही आपण म्हणतो. आणि ईश्वर ज्ञानप्राप्ती हेच स्पेनोझाच्या तात्विक विचाराचे काय आहे, मुख्य उद्देश असणार आहे. म्हणजे ईश्वराची प्राप्ती कसं होणार, त्याचे तात्विक रूप कसं असणार आहे हेच आपण सगळ्या व्हिडिओमध्ये बघितलेलं असणार आहे. म्हणजे ईश्वराचे गुण कसे असणार, त्याचा प्रभाव कसला असणार आहे हेही बघितलेलं असणार आहे. त्याचे ज्ञानमीमांसामध्येही ईश्वर कसा व्याप्त आहे हेही बघितलेलं आहे. म्हणजे तुम्ही कुठलीही थेअरी बघाय स्पेनोझाची, त्याच्यामध्ये त्याने ईश्वराची विचार केलेला आहे, निसर्गाचा विचार केलेला आहे. निसर्गानुसार ईश्वर असते आणि ईश्वर ईश्वरनुसारच काय असते? निसर्ग असते. म्हणजे नेचुरा नॅचुराटा पण तोच असते आणि नेचुरा नॅचुरान्स पण तोच असते. म्हणजे कार्यरूपाने बघा की कार्यरूपाने बघ बघितल्याच्या नंतर कारणरूपाने बघा ईश्वराला, तोच असते. म्हणजे सगळीकडे तोच काय आहे? व्याप्त आहे. जरूर ते म्हणतात की मी एक तत्वाला मान्यता दिलेली आहे, तरी माझ्या रूपाने एकच तत्व असलं पाहिजे ना, पण त्याचं जे आहे बोध होते तो आपल्याला काय करते? अनेक तत्वानुसार होत असते. असं कोण म्हणतं? स्पेनोझा म्हणत आहे. आणि इथे हा आपला व्हिडिओ संपलेला असणार आहे. फ्रेंड्स, तुम्ही तुमच्या बुकमध्ये व्यवस्थित राय चांगल्या रायटिंगने, जेही रायटिंग असेल तुमचीवाली, ओके, माझी तर थोडीशी खराबच आहे, तर तुम्ही तुमच्या व्यवस्थित नोट्स काढा बुकमध्ये आणि व्यवस्थित अभ्यास करा. त्याच्यानंतरचे जे व्हिडिओ आहे लवकरात लवकर मी घेऊन येण्याचा पुरेपूर प्रयत्न करणारच आहे. तर चला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप कंजूसपणा आहे तुमच्या याच्यामध्ये, तर तुम्ही एक लाईक पण नाही देऊ शकत. ठीक आहे, तर चला, बाय बाय.